म्हणून हवामान बदलाचं रिपोर्टिंग करताना मला असं वाटतं की आपण सोल्युशन जर्नलिझमकडेही बघितलं पाहिजे. Flood control, आपल्याकडे एवढे मोठे फ्लड येतात, जगामध्ये किती देशांमध्ये, जवळजवळ जगातल्या 4,000 ते 4,500 धरणांना पाडून टाकण्यात आलेलं आहे. नद्यांना मोकळं करा असं खूप ठिकाणी होतंय. मी तुम्हाला काही फोटो दाखवतो. हे धरण असताना धरण मोकळं झालं की तिथली जैवविविधता, तिथली मरीन लाईफ हे खूप बदलून जात आहे. America, Europe, अगदी चीनमध्ये याचा आपण आता 1950च्या दशकामध्ये आपण जो धरणाचा विचार करत होतो, धरण मंदिर म्हणत होतो, आता अशी किती धरणं आहेत जी गाळाने भरली आहेत आणि त्यामुळे पूर येतोय. म्हणजे धरण हे पुराला कारणीभूत होत आहेत का? त्यानंतरचा मुद्दा की पाणी का सैरावैरा जातं आपल्याकडे? कारण पाणी शोषून घ्यायला काय आहे? आपण नद्या, नाल्या, ओढ्यांवर आक्रमण केलेले आहेत. पार Kashmir च्या सरोवरांपासनं अगदी Kanyakumari पर्यंत जिथं बांधकामासाठी जी जागा मिळेल ती घेतली. आता या परिस्थितीमध्ये आपलं प्रशासन तिथं दिसतं की ते सगळं तुडवून पाणी निघून जाणार आहे, पाणी त्याची त्याची वाट काढेल. म्हणून जगामध्ये सगळे शास्त्रज्ञ काय सांगतायत की तुमच्या हिरव्या जागा म्हणजे झाडं आणि निळ्या जागा म्हणजे पाणथळ जागा या वाढल्या तरच तुम्ही पूर नियंत्रण करू शकता.